बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्याच्या मकर संक्रांती दरम्यान रंगलेल्या राजकीय पतंगबाजीची. निवडणुकीच्या वेळी मी सर्वांचेच पतंग कापणार असं विधान मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यामध्ये केलं आहे. सध्या आकाशामध्ये सर्वांचेच पतंग उंच उडत असून माझाही पतंग आकाशामध्ये आहे. निवडणुकीच्या वेळी जे जे पतंग उडवायला येतील त्यांची पतंग कापू असं वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यात पतंग उत्सवादरम्यान केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस विशाल परदेशी यांच्या निवासस्थानी मंत्री छगन भुजबळ यांनी पतंग उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी पत्रकारांशी बोलताना भुजबळ म्हणाले की राजकारणात निवडणुकीच्या वेळी माझ्या विरोधात उडणाऱ्याची पतंग कापू. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांच्यावर जहरी टीका करताना भुजबळ म्हणाले की माणिकराव शिंदे हे प्रॉपर्टी विकत चालले असून त्यांनी पुन्हा एकदा माझ्या विरोधात उभं राहावं असं मी त्यांना चॅलेंज करतो, असं विधान मंत्री छगन भुजबळ यांनी या प्रसंगी केलं आहे. तसेच मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देखील भुजबळांनी येवलेकरांना दिल्या. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राधाकिसन सोनावणे, येवला लासलगाव विधानसभा राष्ट्रवादी अध्यक्ष वसंत पवार, तालुका अध्यक्ष साहेबराव मढवई, शहराध्यक्ष दीपक लोणारी, डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय, डॉक्टर संजय जाधव, महिला शहराध्यक्ष राजश्री पहिलवान, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, भाऊसाहेब धनवटे, संतोष खैरनार, महेश गादीकर, विकी बिवाल, सचिन सोनवणे तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व भुजबळ समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
हा, रेडी. सगळे रेडी, सर्वांना रेडी.
सर, काय सांगाल, अ, आपण आज अ, जी पतंग उडवली अ, आकाशामध्ये, कोणाची पतंग कापली?
असं आहे ना की आता हे पतंग उडवणारे सगळे जे आहेत ना आमचेच माणसं आहेत, त्याच्यामुळे आता कोणाचे पतंग कापणार? सगळ्यांच्याच पतंग ज्या जास्तीत जास्त वरती न्यायचे आहेत, सगळ्यांच्या पतंग वरती जातील, त्याच्यावर माझी पण पतंग वरती जाणार आहे. बाकी जे आहे ज्यांच्या पतंग कापायचे ते राजकारणाच्या निवडणुकीच्या वेळेला बघू कोणाकोणाचे जे पतंग उडवायला येतील काय त्यांच्या कापू.
सर, काल आपले सहकारी माणिकराव शिंदे यांनी एक अ, मुलाखत घेऊन सांगितलं की भुजबळांची
ते आमचे नाही, आमचे सगळ्यांचे सहकार्य, सर्व पक्षांचे सहकार्य ते.
भुजबळांची पतंग आम्हीच कापू असं त्यांनी म्हटलं.
हो, आता त्यांनी दोन वेळा माणूस दोन वेळा उभे राहिले का ते आमच्या विरुद्ध?
एक वेळा एक वेळा.
हा, एक वेळा तुम्ही राहिला तुम्हाला आणखीन प्रत्येक वेळेला बाकीचे जे जे माझ्या विरुद्ध उभे राहिले त्यांच्याबरोबर तुम्ही सगळे प्रयत्न केले, पण अयशस्वी ठरला. परत प्रयत्न करा. काय बाकीचे तर प्रॉपर्टी विकतच चाललेला आहात तुम्ही, घेणारे पण या या तुमच्या येवल्यामध्येच आहेत. हा, आणखीन काय करायचं तर करा.
या राजकारणामध्ये राहा, उभे राहा म्हणा, तुम्हीच उभे राहा म्हणा. मी तर त्यांना आणखी चॅलेंज, तुम्ही उभे राहा.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.